तर बघू शकता मित्रांनो, जोडी एक नंबर जोडी आहे, बाह्या जोडी आहे. जात कोणची आहे यांची?
देवने.
देवणे. दातीला काय जोडी जुळलेले येते.
जुळे.
कोणच्या गावात जोडी आहे?
हे
उस्मानाबादची येते. बघू शकता मित्रांनो, जोडी मोठ्या मापात जोडी आहे, एकच नंबर जोडी आहे. कामाला चालू आहे जोडी, सगळ्या कामाची गॅरंटी आहे मित्रांनो. मागून बघून घ्या आपण. कामाची उसाल चालते ते का नाही ते?
ट्रॅक्टर ओढते ना.
ट्रॅक्टर, तर ट्रॅक्टर ओढते ते बघू शकता. काय सांगता यांची किंमत?
बरोबर. एक साठ.
एक साठ. द्यायची घ्यायची फायनल का होईल?
काय ना का कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर सहाशे सत्तर
सत्याहत्तर सहाशे सत्तर
चोवीस पाचशे पंचावन्न पंचावन्न.
चोवीस पाचशे पंचावन्न. तर बघू शकता मित्रांनो, जोडी देवणी जोडी आहे, मोठ्या मापात जोडी आहे. संपर्क करू शकता आपण दादांना. बैल जोडी विक्री करू शकता आपण. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
ऊसाची गाडीला पण चालणार.
ऊसाची गाडी पण नेते ती. आणि बरं बैल जोडी आहे मित्रांनो, बघू शकता जोडी गरीब जोडी आहे, मारत नाही ते.
मारत नाही ते, गरीब आहे ती. म्हणून पण जरा बाया लेकरांना जरा.
फोन बी धरा मित्रांनो, जोडी बघून घ्या. सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल का? जोडीचं सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.